गेली बच्ची, बुवा नव्हता तो, नजर काढली तुझी, दुधू पाजला तुला.
ए बघ, ए बघ, आय्या, हे काय आहे? तू दूध पिला ना?
हा, त्या बाबांनी दुधू पाजला ना तुला गाढवाचा, चांगला असत ते. आता तू अजून हुशार होणार माझा बच्ची.
बस इथं आपण बघूया. ये उलट उलट.
हा काय ते नजर काढतात ते, म्हणून त्या व्हिडिओमध्ये नाही केलं, डायरेक्ट पाय उचलून उलट हे केलं ना. मस्त गरम गरम तुपात भाजलेले ब्रेड आणि जाम लावलाय. शुभ प्रभात. सकाळचा नाश्ता करतोय मस्तपैकी. अ, आता नाश्त्याला या, सकाळचा नाश्ता चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो काय नाश्त्यात. चला. मस्त गरम गरम तुपात भाजलेले ब्रेड आणि जाम लावलाय, चहा आहे, तर या चहा नाश्ता करायला.
अहो, कशी मिळणार? सांग योगेश्वरांच्या सामर्थ्यामुळं ही वाट विनानेकच उसळलेली दिसते बहुधा.
एक नंबर, एक नंबर. हर्षदा घ्या, इथं येतोय हर्षदा, वाघ आला इथं.
पूर्वक सांगतो, त्या पत्रातला मजकूर या ज्ञानानं लिहिलेलाच नाही मुळी.
ए आला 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 बाबू आला. ए हर्षदा घे आला,
येणार त्या कार्ट्याकडे.
नाटक करतोय.
भगवद्गीतेतला मजकूर प्राकृतात मांडून आपण कोण आहोत हे त्यांनी आधीच
ए तर मी आता नाश्ता करून घेतो, बाय. टीव्हीवर चालू आहे आपला आत्ताचा गटारीचा ब्लॉग.
बाबूला ज्यूस बनवायला रोजचा लागतो, ऑनलाईन ऑर्डर केला. आणि हा बाहेर हा माझा.
काय चालू आहे? कोण दिसतोय टीव्हीवर? पप्पा दिसतोय ना. टीव्हीवर व्हिडिओ लावलाय आणि हा जवळ टीव्हीच्या इथं घेऊन गेलो तर मला पप्पी घेत होता टीव्ही मध्ये ना बाबू. बाबूला घेऊन आलोय आता मंदिराच्या इथं रस्त्यावर. का तर ऑनलाईन ऑर्डर केलंय, डिलिव्हरी बॉयचा फोन आलेला, त्याला बोलवलंय बाहेर, आता येईल तो, तोपर्यंत व्हिडिओ सोडूया है ना यूट्यूबवर. बच्ची बच्ची बच्ची, हम्म आज काय खाऊ नाही मागवला बाबूला ऑनलाईन. झालं, हा चल चल, झालं झालं. गेली बच्ची, बुवा नव्हता तो, नजर काढली तुझी, दुधू पाजला तुला.
ए बघ, ए बघ, आय्या, हे काय आहे? तू दूध पिला ना?
हा, त्या बाबांनी दूध पाजला ना तुला गाढवाचा, चांगला असत ते. आता तू अजून हुशार होणार माझा बच्ची.
बस इथं आपण बघूया या.
हा, तुझी नजर काढली ना त्यांनी?
ते असं काय केलं उलट?
काय
उलट.
ते नजर काढतात ते, म्हणून ते व्हिडिओमध्ये नाही केलं, डायरेक्ट पाय उचलून उलटं हे केलं ना, म्हणून ते व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. आता बाबू ए माझा पिल्लू खोलणार ले, तू का खोलते मम्मी?
अरे बापले, काय हो? हे कांदे.
तर आज खाऊ बिऊ काय ना मागवतो, घरात भरपूर खायला आहे. हे मिल्क आहे, काव मिल्क, एकदम हंड्रेड पर्सेंट पूर्ण प्युअर दुधाचं, म्हणजे आरोरेट वगैरे पावडर वगैरे, आरो पावडर वगैरे काय नसते.
छी.
प्रिया प्रियाची आम्ही जी यूज करतो पहिल्यापासून तेलाची बॅग. आणि हे कांदे आम्हाला भेटले फक्त आणि फक्त पाच रुपयाला ना बाबू. ऑनलाईन काय एक वस्तू अशा एकदम चांगल्या भेटतात की म्हणजे आपल्याला डिस्काउंट भारी भेटतो.
दे तेल दे,
बच्ची काय होतं, घाबरला बच्ची माझा. नाही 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 दे रे त्याला, दे सध्या नको, तो घाबर
दात. कशाला नाही ते नाही ते तो फोडून माझं.
नाही फोडणार, दे ना.
हा ते नको बघा, नको कापायचं मला. चल नको. दूध पिला ना तू आता.
तर आता जस्ट गाढवाचं दूध पाजलं. अं, त्या बाबूला दूध आहे ना असं एकदम म्हणजे ते त्यांचं काहीतरी एवढंसं कप असतं टोकदार, त्याच्यात डायरेक्ट तोंडा आणि नाक दाबून पाजतात. असे दोन पाजले त्याला. मी त्यांना बोलतो बस बस, तरी ते तिसरा देत होते, पण बस केले दोनच. आणि नंतर बाबूचे ना पाय असे पकडले दोन हाताने त्यांनी, आणि ते अशी करून ह्या साईडून इकडून नजर काढली. नंतर त्याला पूर्ण असं त्या गाढवाच्या ह्याच्यावर बसून परत तशी पण नजर काढली, म्हणजे एकदम ते काढल्यानंतर त्याला ते मी दाखवलं नाही. त्याच्यानंतर बसवलं त्याला आणि त्याच्यावर फोटो काढायला लावला. तेव्हा फक्त तो तेवढसा पाच सेकंदाचा व्हिडिओ दाखवला त्याच्यात. आणि आता मस्त्या चालू आहे त्याच्या.
मारले.
ना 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 चला, सॉरी सॉरी बच्ची, सॉरी सॉरी. काय केलं तुला? आता ठीक झालाय, आता नाही रडत ना? हा, तो चांगल्यासाठी पाजलं बच्ची त्यांनी. हो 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 खरंच. ना ना लब्बाड भावला साला हसतय, नाटकबाजी चालू तुझी ती. हा, आता जस्ट व्हेज ट्रिपल राईस मागवलं आहे, मस्तपैकी गरम गरम आहे सूप, पण त्याच्यात मंचुरियन वगैरे काही टाकलंच नाही हरामीने. ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे, पण टेस्ट करून दाखवतो आता तुम्हाला.
बिना चिकनची टेस्टच येत नाही. हर्षदाने बनवले डाळ भात, ते पण खाईन. मला डाळ भात खायची इच्छा नव्हती म्हणून मागवलं, पण काय म्हणत नाही, ते पण खायचं.